आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारताचे सोळावे राष्ट्रपती कोण झाले? ए रामनाथ कोविंद, बी द्रौपदी मुर्मू, सी प्रणव मुखर्जी, डी भैरवसिंग शेखावत. आपलं योग्य आन्सर आहे बी द्रौपदी मुर्मू. आपला दुसरा प्रश्न आहे, जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार तेवीस भारतात कोठे झाली? ए मुंबई, बी नवी दिल्ली, सी बँगलोर, डी हैदराबाद. आपलं योग्य आन्सर आहे बी नवी दिल्ली. आपला तिसरा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणुका कोणत्या महिन्यात झाल्या? ए मार्च एप्रिल, बी एप्रिल मे, सी मे जून, डी जानेवारी फेब्रुवारी. आपलं योग्य आन्सर आहे बी एप्रिल मे. आपला चौथा प्रश्न आहे, चंद्रयान तीन मोहिमेने यशस्वीरित्या चंद्रावर लँडिंग कधी केले? ए तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस, बी पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस, सी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस, डी एक जुलै दोन हजार चोवीस. आपलं योग्य आन्सर आहे ए तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस. आपला पाचवा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये ऑलिम्पिक खेळ कोठे होणार आहेत? ए टोकियो, बी पॅरिस, सी लॉस एंजलिस, डी बीजिंग. आपलं योग्य उत्तर आहे बी पॅरिस. आपला सहावा प्रश्न आहे, वंदे भारत ट्रेन सर्वात प्रथम कोठे सुरू झाली? ए दिल्ली वाराणसी, बी मुंबई अहमदाबाद, सी नागपूर बिलासपूर, डी चेन्नई मदुराई. आपलं योग्य आन्सर आहे ए दिल्ली वाराणसी. आपला सातवा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमधील I C C champions trophy कोणत्या देशात होणार आहे? ए भारत, बी पाकिस्तान, सी ऑस्ट्रेलिया, डी इंग्लंड. आपलं योग्य आन्सर आहे बी पाकिस्तान. आपला आठवा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसमध्ये भारतातील सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती कोण आहेत? A D Y Chandrachud, B N V Ramana, C S A Bobde, D Arvind Bose. आपलं योग्य आन्सर आहे ए डी वाय चंद्रचूड. आपला नववा प्रश्न आहे, आदित्य एल वन मोहीम कोणत्या ग्रहाचा अभ्यास करते? ए मंगल, बी सूर्य, सी चंद्र, डी गुरु. आपलं योग्य आन्सर आहे बी सूर्य. प्रश्न क्रमांक दहावा, दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील अर्थसंकल्प कोणी मांडले? ए निर्मला सीतारामन, बी अरुण जेटली, सी मनमोहन सिंग, डी राजनाथ सिंह. आपलं योग्य आन्सर आहे ए निर्मला सीतारामन. आपला अकरावा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसचा पद्मभूषण पुरस्कार कोणी जिंकला? ए रतन टाटा, बी एस एम कृष्णा, सी अझीम प्रेमजी, डी अमिताभ बच्चन. आपलं योग्य आन्सर आहे डी अमिताभ बच्चन. आपला बारावा प्रश्न आहे, भारताने दोन हजार चोवीसमध्ये टी ट्वेंटी विश्वचषक जिंकला का? ए हो, बी नाही. आपलं योग्य उत्तर आहे ए हो.
प्रश्न क्रमांक तेरावा, दोन हजार चोवीसमध्ये कोणता भारतीय शहर युनेस्को वर्ल्ड हेरिटेज सिटी झाले? A Pune, B Vadodara, C Jaipur, D Varanasi. आपलं योग्य आन्सर आहे डी वाराणसी. प्रश्न क्रमांक चौदावा, प्रधानमंत्री जनधन योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ए दोन हजार दहा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार सोळा, डी दोन हजार अठरा. आपलं योग्य आन्सर आहे बी दोन हजार चौदा. आपला पंधरावा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसचा रिपब्लिक डे चीफ गेस्ट कोण होते? A Emmanuel Macron, B Joe Biden, C Vladimir Putin, D Rishi Sunak. आपलं योग्य आन्सर आहे ए इमॅन्युअल मॅक्रॉन. आपला सोळावा प्रश्न आहे, भारताचे नवीन पंतप्रधान दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर कोण झाले? A Narendra Modi, B Rahul Gandhi, C Arvind Kejriwal, D Amit Shah. आपलं योग्य आन्सर आहे ए नरेंद्र मोदी. आपला सतरावा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये नवीन भारताचं बजेट सादर करताना फायनान्स मिनिस्टर कोण होते? A Nirmala Sitharaman, B Arun Jaitley, C Piyush Goyal, D Rajnath Singh. आपलं योग्य आन्सर आहे ए निर्मला सीतारामन. आपला अठरावा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसमध्ये FIFA World Cup women's winner कोण झाली? A Spain, B England, C Germany, D Brazil. आपलं योग्य उत्तर आहे ए स्पेन. एकोणाविसावा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसमध्ये नोबेल शांतता पुरस्कार कोणाला मिळाला? ए नादिया मुराद, बी मारिया रेसा, सी इराणी महिला हक्क कार्यकर्त्या, डी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष. आपलं योग्य आन्सर आहे सी इराणी महिला हक्क कार्यकर्त्या. आपला विसावा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसमध्ये भारतातील लोकसभा निवडणुका कितव्या क्रमांकाच्या झाल्या? ए सोळाव्या, बी सतराव्या, सी अठराव्या, डी एकोणाविसाव्या. आपलं योग्य आन्सर आहे सी अठराव्या. प्रश्न क्रमांक एकविसावा, दोन हजार तेवीसमध्ये ऑस्कर बेस्ट सॉन्ग अवॉर्ड कोणत्या भारतीय गाण्याला मिळाला? ए जय हो, बी नाटू नाटू, सी वंदे मातरम, डी ए केसरिया. आपलं योग्य आन्सर आहे बी नाटू नाटू. प्रश्न क्रमांक बावीसावा, दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे चीफ इलेक्शन कमिशनर कोण आहेत? ए राजीव कुमार, बी सुनील अरोरा, C O P Rawat, D T N Seshan. आपलं योग्य आन्सर आहे ए राजीव कुमार. प्रश्न क्रमांक तेविसावा, क्लायमेट समिट दोन हजार चोवीस कोठे झाली? A Dubai, B Paris, C Qatar, D Germany. आपलं योग्य आन्सर आहे ए दुबई. प्रश्न क्रमांक चोवीसावा, दोन हजार चोवीसमध्ये विम्बल्डन टेनिस मेन्स टायटल कोणी जिंकला? ए नोवॅक जोकोविच, बी Carlos Alcaraz, C Roger Federer, D Rafael Nadal. आपलं योग्य आन्सर आहे बी कार्लॉस अल्कारेस.
प्रश्न क्रमांक पंचवीसावा, भारताने चंद्रयान तीन मोहिमेचा लँडर कुठल्या भागावर उतरवला? ए उत्तर ध्रुव, बी दक्षिण ध्रुव, सी पूर्व भाग, डी पश्चिम भाग. आपलं योग्य आन्सर आहे बी दक्षिण ध्रुव. प्रश्न क्रमांक सव्वीसावा, G seven summit दोन हजार चोवीस कोठे झाली? A Italy, B Japan, C America, D France. आपलं योग्य आन्सर आहे ए इटली. प्रश्न क्रमांक सत्तावीसावा, दोन हजार चोवीसमध्ये Time Person of the Year कोण निवडले गेले? A Joe Biden, B Taylor Swift, C Elon Musk, D Narendra Modi. आपलं योग्य आन्सर आहे बी टेलर स्विफ्ट. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसावा, दोन हजार पंचवीसमध्ये I C I C Test Championship final कोठे होणार आहे? A London, B Melbourne, C Mumbai, D Sydney. आपलं योग्य आन्सर आहे ए लंडन. प्रश्न क्रमांक एकोणतीसावा, दोन हजार चोवीसमध्ये मिस वर्ल्ड किताब कोणी जिंकला? A Spain, B India, C Poland, D America. आपलं योग्य आन्सर आहे बी इंडिया. प्रश्न क्रमांक तीस, भारताची पहिली बुलेट ट्रेन सेवा कुठे सुरू होणार आहे? ए दिल्ली ते जयपूर, मुंबई ते अहमदाबाद, चेन्नई हैदराबाद, पुणे ते नाशिक. आपले योग्य आन्सर आहे मुंबई ते अहमदाबाद. अजून असेच जी के क्विज क्वेश्चन्स पाहायचे आहेत का? मग व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि रोज अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू.